अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली महाराष्ट्र शाखा यांच्या वतीने आदिवासी कोळी महादेव समाजातील आद्य क्रांतीवीर राघोजी रामजी भांगरे यांच्या 177व्या स्मृतिदिनानिमित्त ठाणे मध्यवर्ती कारागृह येथे अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा, ठाण्याचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार वैभव पिचड, सचिन खेवरा भुयाल, संतोष साठे, जगन कुवर तसेच विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राघोजी रामजी भांगरे हे स्वातंत्र्य संग्रामापूर्वीच ब्रिटिश सत्तेविरोधात सशस्त्र उठाव करणारे महाराष्ट्रातील आद्य स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी रयतेसाठी अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि आदिवासी समाजात जागृती निर्माण केली. त्यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण परिसरात ब्रिटिशांविरुद्ध अनेक चळवळी झाल्या. त्यांच्या क्रांतिकारी कार्यामुळे 2 मे 1848 रोजी त्यांना ठाणे मध्यवर्ती कारागृहात फाशी देण्यात आली. त्यांच्या त्यागाचे स्मरण हा अभिवादन सोहळ्याचा केंद्रबिंदू ठरला. खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी राघोजी रामजी भांगरे यांचा इतिहास नव्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात यावा अशी मागणी यावेळी मांडली. डॉक्टर सुनील पराड यांनी ठाणे मध्यवर्ती कारागृहास क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचे नाव देण्यात यावे आणि कारागृहासमोरील चौकात त्यांचा पुतळा उभारण्यात यावा अशी विनंती केली. यावर प्रतिक्रिया देताना आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी या सर्व मागण्यांचा पाठपुरावा करून त्या लवकरच पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन दिले. तसेच आदिवासी विभागातील काही योजना क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या नावाने राबवण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी ठाणे मध्यवर्ती कारागृह येथील वधस्तंभाला विनम्र अभिवादन करून त्यांच्या बलिदानाचे स्मरण केले. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.